मित्रांनो, मी Shiva gund. आज परत एकदा तुमचा माझ्या ब्लॉगमध्ये स्वागत. आजचा प्लॅन असा आहे, म्हणजे वरचे माचीवर चाललो आहे मी असाच. आज खाली कंटाळा आला म्हणजे आता म्हणून वरचे माचीवर चाललो फोटो काढायला. हे बघा, तिघा जणच आम्ही, तीन ते गाडा का आंबे गाडा, असंच जाऊ म्हणजे थोडे फोटो बिटो काढू. फोटो हा हो चल. आणि फोटो शूटिंगचे थोडे फोटो बिटो तुम्हाला दाखवतो व्हिडिओमध्ये कसे आहे ते, म्हणजे काढू आपण कसे फोटो तुम्हाला दाखवू. आता आपण अर्ध्या रस्त्यात आलेलो आहे. आणि हे बघा आमचे फोटो मास्टर दोघांना, हे बघा, हे आपल्याला मग नंतर पोज दाखवतील एक एक पोज. तुम्हाला नक्की बघायचं व्हिडिओ आपले शेवटपर्यंत बघा. एक एक पोज अशी असणार आहे, तुम्ही बघितले नसाल तशी तुम्हाला दाखवतो मी पोज. आता थोड्या टाइममध्ये आपण पोहोचूच वरच्या माचीवर. चलो, अर्ध्या रस्त्यात आलेलो पण आहे आता इथं. आणि गाडी दिसलेली आहे मित्रांनो, काय गाडी पलवायची काय?
चला पलवतोय.
आणि मित्रांनो गाडी फक्त गाडीवर बसू बिसू थोडासा फोटो बिटो काढून येऊ का मित्रांनो. गाडी थांबा, फोटो शूटिंग थोडी घेऊ आपल्या. गाडी कुठं भेटेल इथं? हा ते पुढे नको. आणि मित्रांनो फोटो हा मस्त. अजून पोज बीज काय, हे बघा पोज बघा पोज. हे बघा तुम्हाला मित्रांनो बोललेलो अजून पोज बघा भेटते. चला आता पुढे जाऊ, आता बघू काय भेटतंय काय. चला गाडीचा भाडा बिडा कोण इकडनं बघूया येते काय, पण माले कोण येते काय नाही, कोण नाही. चला चला मला दुसरे अजून पुढे मला वाटतं मित्रांनो गाडी येतं तिथं पण अजून दोन तीन फोटो काढू. आणि जाता जाताना आम्हाला इथं फार्म हाऊस म्हणजे अशी आहे ना फार्म हाऊस, त्याच्या बाजूला पण आहे ना फोटो काढायचा, म्हणून त्याच्या बाजूला पण फोटो थोडेसे काढू आपण दोन तीन. Pose pose. आणि मित्रांनो पोज बघा, तुम्हाला बोलेल आपल्या अशा पोज असतील. चला आता इथला पण फोटो काढून झालेला आपला. आता बघू अजून वरचे माचीवर अजून पोचलो ना, अर्ध्याच आव. चला आता आस्ते असे परत जाऊ आपण असं चालत. बघू इकडं काय, इथं पण मित्रांनो गाडी भेटले. ऐसुले ये आईला गेल. चला आता वरती जाऊ आपण असाच. अजून वरचे म्हणजे जाऊन तिकडे अजून पोच बघूया फोटोचे. बघा खांदे हात टाकून एकदम स्टायलिश. मित्रांनो अजून आपले पोज येत राहतील, असंच बघत राहा. आता आपण थोड्या टाइम इथं बॅनर जवळ पोहोचणार आहोत. मला वाटतं बॅनरवर चढो बिडून फोटो काढायचं वाटतं, आता बघू. चलो.
सावधान, पुढे नागमोडे वलन आहे, वाहने सावकाश चालवा. आणि हा बघा, हा मित्रांनो, असं एवढा मोठा बॅनर लावला तरी पण इथं बॅनर लावला तरी पण इथं जाम गाड्या सुसट होतात. आणि इकडनं गाड्या इकडनं जाम सुसट जातात. आणि हा इकडचा व्ह्यू बघा आणि इकडचा व्ह्यू. आणि मित्रांनो, हे बघा, डायरेक्ट चढले तर मला माझं पण लक्ष नाही. हे बघा, डायरेक्ट वरती चढलेले आहेत फोटो काढण्यासाठी. बघा कुठं ना कुठे चढलेले, दिसत नाही मग कालो घेत आहे. नागमोडी वलन आहे, कार बाई नासवी नाही. तर मित्रांनो, फोटो काढण्यासाठी आता थोडा आपण राहू इथं, त्याचा थोडं दोघांचा फोटो काढू. फोटो बिटो आपला काढून झालेला आहे. आता खाली उतरू आणि पुढचा रस्ता इकडे धरूया. आणि टेम्पो झाला मी तर टेम्पो थांबायचा विचार आहे, पण टेम्पो पालालेला आहे, आम्हाला बघूनच पालाला. तो बघतो बघा, पाहत चालेल, फाट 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 फाट.
मित्रांनो, इथं आमच्या इथं डुकरा बिकरा येतात ते.
हे का डुकरा बिकरा आला, डुक्कर आहे, जायला मग मोबाईल, डुक्कर आलाय. आणि डुक्कर काहीतरी होता मित्रांनो, तर वाचलो मग आता पालाला तिकडे ना. इकडे मित्रांनो बघा, धस आहे, चालायचा प्लॅन हाय आमचा, पण कशाला फुकट कोसा असेल तर फोटो शूटिंग आपल्या इकडेच आहे. नको इकडनंच. हा ना कॉर्नरला आलेलो आहे तर वरच्या माचीवर, वरच्या माचीचा कॉर्नर. आणि येताना खालनं चालत. हे बघ कशाने चालत नाही, एवढा रस्ता आहे तरी. बघा टेक्नॉलॉजी आहे बघा ह्याच्यावरनं, म्हणजे असा खाली कोसळलं तरी काय लागणार नाही म्हणून ह्याच्यावरनं चालत जातात.
हाय गाईस, बंद कर आणि
चला वरती जाऊ असते असते. आपला मित्रांनो लाचा कॉर्नर आहे का अजून पुढचा कॉर्नर आहे?
लास्ट कॉर्नर आहे ना एक हे आहे मोठं. रुबा आपला फोटो काढणार रुबा मोबाईल.
आणि
तुझ्या मोबाईल मध्ये काढ तुझा नवीन. ते आईला नवीन असं त्याच्यात काढायचं.
तुझ्या चांगलं ते ना तर.
ह्याच्यात बरोबर नाही.
चला थोड्या टायमात फोटो शूटिंग चालू आहे, आपण यांची बघू. हा आणि पात्र्या यात्रा बसून फोटो शूटिंग. हा बघा, एक एक पोज बघा मित्रांनो कशी आहे भारी. चलो
इकडे पण एक आहे.
इकडं पण आहे,
इकडे इकडे पण हाय. डायरेक्ट वरती.
डायरेक्ट वरती चढून फोटो शूटिंग.
बस फोटो, बस फोटो.
बस.
आणि हा कॉर्नर मित्रांनो डेंजर आहे. जर तुम्ही ह्या कॉर्नर टर्न मारत असता तर जाम सावकाश मारा, नाही तर मित्रांनो टर्न बसाय तर डायरेक्ट खाली जाईल तुम्ही डायरेक्ट. पण तर खाली जाणार नाही, खाली जायचं. हे बघा, इथं सेफ्टी लावलेली आहे.
माझा पण काढ रे खाली या.
आणि ह्याचा फोटो काढायचा आहे, बघूया आता फोटो काढल.
मित्रांनो, सशाचा खाना आता देत आहे रुबा. सशाचा खाना.
माझ्या आई जवळ तो फायबर हे होतंय, कुसतंय.
कुठला?
बघ इकडं.
तो फायबर आहे तो.
डोरं पाहिजे.
आणि मित्रांनो, माझा फोटो बिटो काढून झालेला आहे. माझा फोटो काढताना मी व्हिडिओमध्ये घेतलेला नाही, पण फोटो बिटो आपले काढून झाले.
बोल मग.
बघा व्ह्यू कसला भारी आहे.
बरोबर आहे.
या खाण्याची.
नाही, तो वारा येतो.
फोटो शूटिंग नाव.
थांब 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 वातावरण.
क्लिक क्लिक क्लिक. मित्रांनो, किती फोटो काढून झाले तरी आपण जाम अजून फोटो काढतात, कंटाळा येत नाही फोटो काढून. हे बघा पोच बघा,
मित्रांनो, आता
हे बघा, बस फोटो, बस फोटो.
थांबव जरा, थांबव इथं, थांबव, फोटो काढा.
जाम मित्रांनो फोटो काढतात. हे बघा, तर कॅमेरा थोडे धूल बसले म्हणून कॅमेरा पुसून घेऊ.
दिसायला लागला.
आता परत फोटो काढू. नाद करते काय, फोटो काढायलाच पाहिजे. इकडचा व्ह्यू पण भारी मित्रांनो. आता ऊन नाही म्हणून एवढे फोटो चांगले येत नाही. थोडा पावसाने म्हणजे आताशी 10 वाजले तर असा कालो केला का संध्याकाळी 7 वाजले असा कालो केलाय पावसाने पण.
तुला नीट राहा. बघ कसला झाला आहे दाखव.
थांब, दे धर एक.
बघा मित्रांनो, फोटो कसा काढते. म्हणजे मी इथं असं बसलेला असा पोजिंग देऊन आणि फोटो बघा कसा काढतो, तुम्ही बघितला असाल. आणि फोटो बघा आपला कसला भारी दिसत नाही. हा बघा, बघा मित्रांनो, फोटो शूटिंग चालू आहे बघा.
कसा बसू, कसा बसू, कसा बसू सांग.
कसा पण बस, मला फोटोच काढायचा आहे.
इथं एक नंबर आहे.
आणि अवघा इकडे अजून वाट बघते फोटो काढायची.
मित्रांनो, इकडे बघा फोटो शूटिंग चालू आहे. आपला रुबा मित्र बघा कसा, मित्रांनो, रुबा कसा फोटो काढत आहे ना. आता शिवाचा मला वाटतं आयफोन घ्यायचा विचार आहे.
चला, फोटो बिटो काढून झालेले आहेत. आता खाली मात्र
पोच बास टाकवान.
रुपाचं नाव काय सेव्ह केलं?
चला, आपले फोटो विटो काढून झालेले आहेत. आपले फोटो शूटिंगचे कसे पोज वाटले, आवडले तर आपले व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नाही सबस्क्राईब केला तरी चालेल, असं काही काय आपल्या टेन्शन नाही. आपले ऑलरेडी सबस्क्राईब 1K झालेले आहेत. पण आपले व्हिडिओ बघितले असेल तर आम्ही मनापासून तुमचा आभार व्यक्त करतो. Bye bye. आभार.